काय काम केलं आमच्या मुस्लिम बांधवाला कधी शादी खाना नव्हता चार शादीखाने बांधण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून भाभिना आणि बाळासाहेबांनी केलं शहरामध्ये हिंदू समाजाचे पंधरा मंदिर त्या सगळ्या मंदिरांचं मी नाव आता काय सांगू शकणार नाही पण दोन तीन नाव सांगतो विठ्ठल मंदिर असेल तिकडं आमच्या मोंड्यातलं मंदिर असं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर असेल कालिका देवीचं मंदिर असेल अशा पंधरा मंदिराचं काम ते कोणी केलं भाभी एक मुस्लिम अध्यक्षनं सुद्धा या ठिकाणी हिंदूचे मंदिर बांधले असं कुठं तुम्हाला बघायला मिळणार नाही एक मुस्लिम भगिनी त्या मुस्लिम भगिनीच्या हस्ते आमच्या हिंदूंच्या मंदिराचे काम करण्याचं काम कोणी केलं असत तर त्यांचं नाव साबिया कपिल कफिफल माझ्या मागासवर्गीय समाजासाठी आम्ही काय करतोय परभणी जिल्ह्यामध्ये एवढा चांगलं बोद्धेवार नाहीये राजे ना बो बो चाहा चाहा ले ले। दादा परभणी जिल्ह्यात सुद्धा एवढा चांगलं बोद्धिवार नाही आम्ही इतकं सुंदर बोद्धेवर माझ्या मागस्वर्य बांधवाला बांधण्याचं काम आमच्या सगळ्या नगरपालिकेच्या या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे पिण्याचं पाणी नव्हतं दादांनी योजना मंजूर केली म्हणून आज पिण्याचं पाणी पाच वर्ष चांगलं भेटलंय आता मात्र मी काल या ठिकाणी गेलो गेलतो माझे सर्व माझे अल्पसंख्याक बांधव असतील दलित बांधव काही हिंदू समाजाचे लोक भेटले सतरा दिवसापासून पाणी नाही पिण्याचं सतरा दिवसापासून सतरा दिवसापासून त्या प्रभाग क्रमांक दोन मधल्या लोकांना पाणी मिळत नाही वाईट वाट वाटलं जेव्हा आमच्या वाई होत्या रोज पाणी यायचं शहरामध्ये सतरा सतरा दिवस पिण्याचं पाणी लोकांना मिळत नाही त्या दिवशी आमच्या याच कॉलनी मधून फोन आला की साहेब आमच्याकडे पाणी येत नाही सतरा दिवसापासून कसं राहायचं सतरा दिवस सांगा ना आणि फक्त निवडणूक आली की काहीतरी खोटे आश्वासन द्यायचे मतं घ्यायचे पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण केली रस्ते असेल अशी अनेक घरकुलची कामं केली ही सगळी कामं भाभींच्या नेतृत्वामध्ये करण्याचा प्रयत्न भाभींनी आणि माझे बंधू व हो सगळ्या नगरसेवकांनी केला त्याबद्दल मी या सर्व भाभींचं बाळासाहेबांचं मनापासून स्वागत मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार दोन तीन गोष्टींचा उल्लेख मी या ठिकाणी करणार कफीलभाई फारुकींच्या बाबतीत मला काही गोष्टींचा उल्लेख करायचा दादा कपिलबाई फारुके असे होते जिंतूर शहरामध्ये गणपती फेस्टिवल कोणी सुरू केला तर त्याचं नाव कफिल फारुकी गणपती फेस्टिवल हे कोणी केला एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता त्याचं नाव कफिल फारुकी त्या कफीलबाईन जिंतूर शहराचं गणपती फेस्टिवल सुरू करण्याचं काम कोणी केलं असं तर त्याचं नाव आहे कफीलभाई फारुकी कधी हिंदू मुस्लिम कधी त्यांनी समजलं नाही की हा हिंदू आहे मुस्लिम आहे अशा पद्धतीनं कफीलबाई काम केलं आज मला जाहीरपणे सांगायचं तुम्हाला सगळ्या जनतेला माझा भाऊ बाळासाहेब भांबळे आहे का बोलून तर इकडे हा अध्यक्ष उभा होता आम्ही घरी पाच काका आहेत मला पन्नास पुतणे आहेत माझ्या घरी मी सगळ्याला एखाद्या बसवलं मी सांगितलं बाळू तुला ला थांबावं लागतं म्हणलं आपल्याला भावीला तिकीट द्यायचं अरेच मोठं मन बघा आमच्या भावाला मी घरी थांबवलं आणि बाळू काळजी करू नका जेव्हा आपल्या योग्य बघूया बस आम्ही कधी सत्तेसाठी हापरले नाही भावाला मी घरी बसवलं पण भाभीला या ठिकाणी आम्ही तिकीट दिलं काही लोक म्हणायचे हे घरी तिकीट देत दे आणि बाळूचा फॉर्म खाली पडला दहा नंबर मध्ये कोणी उमेदवार भेटवला भेटवला का एक नाव आलं दहा मध्ये ए बी फॉर्म आहे त्याचा आता कोणाचं मला तुम्हाला माहिती आहे त्या प्रभागामध्ये बाळूच्या कोणी उभं राहत नव्हतं त्याचं कारण की बाळूने खूप चांगलं काम केलं म्हणून तिथले मतदार काय म्हणतो बाळासाहेब तुम्ही फॉर्म भरा चिंता करू हो नका तर हे एबी फॉर्म कोणाचा माहितीये मंत्री महोदयांच्या आईचा एबी फॉर्म त्यांनी तर फॉर्म भरला होता म्हणजे बघात हे अशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी आपल्या शहरामध्ये सुरू आहे ते त्यांचा अधिकार आहे कोणाला उभं करायचं पण माझ्या भावाने जे आज खऱ्या अर्थानं पक्षासाठी जनतेसाठी खूप मोठा त्याग केला त्याबद्दल मी बाळूचं मनापासून अभिनंदन मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने का का या ठिकाणी करतो काल परवा आमच्या जिंतू शहरामध्ये मुस्लिम बांधावरती खोट्या केसेस केल्या आमच्या एक मध्ये आमचे करीमबाई या ठिकाणी असतील एक महिने तीन माझ्या मुस्लिम बांधावरती खोट्या केसेस केल्या त्यांना दोन महिने जेलमध्ये टाकण्याचं काम केलं इकडे आमचे हिंदू समाजाचे बांधव पुंगड्यामधल्या काही तरुण लोकांवरती त्या ठिकाणी सुद्धा खोट्या केसेस केल्या सुद्धा दोन महिने जेलमध्ये टाकलं अरे काय चाललंय आणि आता तुम्ही काय म्हणता आम्हाला हिंदुत्व आणायचं आता तुम्हाला खरंच हिंदुत्व आणायचं तर या ठिकाणी बरेच व्यापारी भाषणं ऐकत असतील कोणती कोण जवळ आम्ही मोंड्यामध्ये काही व्यापाऱ्यांना आम्ही दुकानं दिले चला आता कोणतरी पोट पाण्याला लागते त्याला दुकान द्यावं रिसर त्याला बारायची परवानगी घेतली ती दहा एक परवानगी सुद्धा ही अजित दादाच्या बारा बारायची परवानगी भेटलेली ही त्याची कॉपी आहे त्या सगळ्या लोकांना दुकानं दिले नियमानं दुकान दिले आणि ते दुकान पाडण्याचं काम कोणी केलं आणि कोण आहेत हे आठ दुकानदार कोण आहेत याच्यातले सात हिंदू आहेत ना तुम्हाला हिंदूचा एवढा फुडका आहे तर हिंदूचे दुकान का पाडले तुम्ही हिंदूच्या नावावर मतदान मागता आणि हिंदूचे दुकानं पाडता अरे लाद्या तुम्हाला अशा पद्धतीचं राजकारण आम्ही तर असं मत तुम्हाला कधी करत नाही एक माझा मुस्लिमचा गाडी करता होता त्याचं दुकान पाडून टाकलं त्याला सामान सुद्धा काढू दिलं नाही अशा पद्धतीचं राजकारण कधी भांबळे कुटुंबाने शहरामध्ये केलं नाही एकाने एक उठून सांगावं की विजय भांबळेने किंवा आमच्या तुमचं दुकान पाडलं अशा पद्धतीचं राजकारण कधीही आम्ही या शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये केलेलं नाही ही सुद्धा सर्व जनतेने लक्षून घेतली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचा एक उल्लेख या ठिकाणी करायचं की या ठिकाणी आपले साई ग्राउंडची जागा साई ग्राउंडच्या जागेमध्ये अनेक लोकांनी प्लॉट घेतले होते बारा प्लॉट त्याच्यामध्ये माझा पण प्लॉट आहे बारा प्लॉट काही लोकांनी घेतले त्यांच्या प्लॉटवरती ताबा करून टाकला ताबा कोणी केला माहिती सांगायची गरज नाही पण माझा प्लॉट असल्यामुळं त्या बारा लोकांना थोडा धीर मिळालेला आहे म्हणून बारा लोकांना चिंता करू नका तुमचा प्लॉट कोणीही मी जाऊ देणार नाही मी जो पडत आहे तो ते कोणाचाही प्लॉट देणार नाही याची खात्री मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देणार आहे अशा पद्धतीचं राजकारण आमच्या जिंतूर शहरामध्ये सुरू आहे दादा मी दोन तीन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे दादा खऱ्या अर्थानं तुम्हीच आमच्या कार्यकर्त्याला घडवलेलं आहे तुमच्या आशीर्वादाने विजय असेल किंवा सगळ्या कार्यकर्त्याला तुम्ही बळ दिलेलं आहे आणि कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला बावीसशे मतांनी माझा पराभव झाला सुरेश भैया आम्ही दोघं वेगळे वेगळे लढलो खरं पाहिलं सुरेश भैया आपण दोघं एक असतो तर दोघांपैकी एक आमदार शंभर टक्के झाला असता आज आमच्या दोघांची बेरीज केली मताची दोघांची बेरीज केली तर एक लाख एक्क्याऐंशी हजार मतं आमच्या दोघांचे जिंतूर शहरामध्ये साडेसात हजार मताची लीड या ठिकाणी मला तुम्ही सगळ्या लोकांनी दिलेली अमृतावनी या ठिकाणी बसल्यात त्यांनी सुद्धा मला नंतर सांगितलं निवडून झाल्यानंतर म्हणजे भाय म्हणले आपली चूक झाली दोघांची ठीक आहे आता ताई झालं झालं मागचं झालं याच्या मंत्र मात्र आपण सगळं सोबत काम करूया मी सर्व माझ्या जिंतुरकाला विनंती करतोय की तुम्ही सगळ्या लोकांनी खूप प्रेम पक्षावरती केलं तर दादावरती केलं माझ्यावरती केलं म्हणून उद्याच्या निवडणुकीला कोणतीही चूक होऊ नका पाच वर्ष कोण काम करते शहराची आज काय अवस्था आहे पिण्याचं पाणी मिळतंय का सतरा दिवसाला पिण्याचं पाणी एम लाईट लाईत आठ आठ दिवस लाईट नगरपालिकेत जा कुठलं काम होत नाही सगळ्या शहरामध्ये धूळ आहे कुठं स्वच्छता होत नाही हे सगळे कामं करण्यासाठी सत्ता पाहिजे आणि नगराध्यक्ष आणि आपले नगरसेवक पाहिजे मी सगळ्याला विनंती करतो दादाला विनंती करतो की दादा ही सर्व मंडळी तुमच्या शब्दावरती अध्यक्ष आणि पंचवीस नगरसेवक नक्की देतील पण दोन तीन मागण्या मी या ठिकाणी आज करणार दादा खऱ्या अर्थानं तुम्ही राज्याचे उपमंत्री आहात आमची मागणी आहे नगरपालिका आल्याच्या नंतर आम्हाला जिंतूर शहरामध्ये आणखी दोन शादीखाने चांगल्या प्रकारचे आम्हाला मंजूर करावे ही विनंती या ठिकाणी करतो दुसरं एक चांगलं नाट्यग्रह मध्यंतरी अनेक लोकांनी सांगितलं की नाट्यग्रह करायची पण जागा भेटत नाही जागा कशी भेटत नाही ती मी बघतो शादी खाण्याला बी जागा मी बघतो आणि नाट्यग्रहाला बघतो नाट्यग्रह सुद्धा दादा आम्हाला पाहिजे आणि एक चांगल्या प्रकारचं एक मंगल कार्य जे हिंदू बांधवासाठी त्यांना आम्ही जसं माग शादीखाना खूप कमी पैशामध्ये आम्ही लोकांना देत होतो तसं एक चांगलं मंगल कार्यालय शहरामध्ये आम्हाला बांधायचं ते पण गरिबांसाठी कमी खर्चामध्ये दोन दोन लाख रुपये मंगल कार्यामध्ये लागते तशा प्रकारचं नसून तर नगरपालिकेचं मोजकं भाडं ठेवून एक मंगल कार्य सुद्धा दादा आम्हाला या ठिकाणी मंजूर करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो जातानी एक शेवटचा मुद्दा सांगणारे प्रभाग सहा मध्ये एक मारवाडी समाजाचा ब्राह्मण समाजाचा एक कार्यकर्ता त्यांनी आपल्या आप पक्षाकडे उभा राहण्यासाठी या ठिकाणी मत व्यक्त केलं धमक्या दिल्या त्यांना त्यांना फोन केले तुम्ही कसं उभं राहता त्याचे काका माझ्याकडे लागले एक मारवाडी समाजाचा ब्राह्मण जसं आपण दर्शन घेतो तशा माणसाला धमकी देण्याचं काम या जिंतू मध्ये सुरू आहे म्हणून मी त्या कार्यकर्त्याला सांगितलं तू थांब बेटा उभं राहू नको म्हणून माझ्या मी पुतण्यावर टाकलं पुढच्या कोण काय धमकी तर या तिथं अशा पद्धतीचं राजकारण आम्ही कधी करतो शेवटी लोकशाही आहे आमचा कार्यकर्ता कोणता चुकणार नाही आपण कोणाला बोलू नका आपण कोणाशी वाईट वागू नका शेवटी लोकशाही आहे लोकांना माहिती कोणाला मतदान करायचं तर शेवटी नम्रतेनं हात जोडून लोकांना मतदान मागा मी म्हणून आज सर्व जिंतुकाला विनंती करतो की भाभी हा हिंदू मुस्लिम सर्व दलित बांधवाला घेऊन चालतील मी खात्री देतो दादा मुद्दा म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये एकच सभेसाठी आले ते तुम्हाला विनंती करण्यासाठी आले म्हणून विनंती करतो उद्याच्या दोन तारखेला कोणाच्या पैशाला बळी पडू नका दोन तीन हजार रुपये जास्तीत दिवस काम येत नसते पाच वर्ष कोण आपलं काम करणार आहे म्हणून भाभीच्या समोरचं घडायचं पठण आधी दाबावं आणि त्यांच्या खाली दोन दोन नगरसेवक असे अध्यक्ष आणि एकूण पंचवीस नगरसेवक गदळीच्या चिन्हावरचे आपण सगळे निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो पुन्हा एकदा विश्वास देतो की मी आता आमदार जरी नसलो तरी सुद्धा तुमच्या सेवेसाठी मी माझी मुलगी माझा भाऊ आम्ही सगळे भामडे कुटुंब तुमच्या कामासाठी कधीही कमी पडणार नाही एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय वस्तव